कानडे समाज सुधारक संस्था महाराष्ट्र राज्य आयोजित कानडे समाज सन्मान सोहळा रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता silver lotus school, Sinnar bypass, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर, प्रवचनकार व कीर्तनकार, कोकण प्रांताध्यक्ष RSS. प्रमुख पाहुणे माननीय खासदार राजाभाऊ वाजे, खासदार, नाशिक लोकसभा मतदारसंघ. प्रमुख वक्ते माननीय श्री जावेद शेख सर, प्रसिद्ध प्रबोधकार व शिवव्याख्याते. प्रमुख उपस्थिती माननीय सीमंतिनी कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री उदयभाऊ सांगळे, युवा नेते, माननीय पैलवान हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी, माननीय श्री नितीन सदगीर, उपजिल्हाधिकारी, माननीय श्री मधुकर पुंजाजी बिन्नर, उपविभागीय अधिकारी, माननीय श्री दत्तात्रय माधव बिन्नर, वरिष्ठ महाव्यवस्थापक MMRC, माननीय श्री संजय ढोन्नर, पोलीस निरीक्षक, मुंबई. निमंत्रक श्री लहानू निवृत्ती सदगीर, अध्यक्ष, श्री बाळासाहेब गोविंद सदगीर, सचिव, श्री भगवान म्हातारबा करवर, उपाध्यक्ष, श्री लक्ष्मण सखाराम सदगीर, खजिनदार, श्री दिलीप पुंजीराम बिन्नर, संचालक, श्री देवराम भिकाजी सदगीर, संचालक, श्री संतोष नामदेव बिन्नर, संचालक, श्री सुभाष लहानू करवर, संचालक, श्री पंढरीनाथ विठोबा चावडे, संचालक. कानडे समाज सन्मान सोहळा समिती, सिन्नर.